डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे कवींचे गट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 3 फेब्रुवारी 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मराठी साहित्यामध्ये कवींचं 3 प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं आपल्याला आढळून येतं. ते कवींचे 3 प्रकार म्हणजे संत कवी, तंत कवी आणि पंत कवी. या 3 प्रकाराव्यतिरिक्त आजकाल कवी संमेलन पाहून वात्रटिकेला कवींचे नवीन प्रकार दिसलेले आहेत. वात्रटिकेने शोधलेले हे नवे कवींचे प्रकार खास आपल्यासाठी आजच्या वात्रटिकेतून. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कवींचे गट. जे मंचावर गळे काढतात, जे मंचावर गळे काढतात ते मंचीय कवी असतात असं इतर कवी म्हणतात. जे गाऊन कविता गातात त्यांना बाकीचे मंचीय कवी म्हणून हेटाळताना दिसतात. तेव्हा जे मंचावर गळे काढतात ते मंचीय कवी असतात. जे मंचावर गळे काढतात ते मंचीय कवी असतात. वाह वाह क्या बात है वाले पक्के पंचीय कवी असतात. वाह वाह क्या बात आहे असं म्हणणारे पक्के पंचीय कवी असतात, असे म्हणणारे पक्के पंचीय कवी असतात. कवी उठला त्यानं काही रे म्हणू रे म्हणू किंवा तो नुसता शिंकला आणि खोकला तरी मागचं टोळकं वा क्या बात आहे असा प्रकारचा प्रतिसाद देताना आपल्याला दिसतं. त्यांना वाहिलेलं हे कडवं पुन्हा एकदा. जे मंचावर गळे काढतात ते मंचीय कवी असतात. जे मंचावर गळे काढतात ते मंचीय कवी असतात. वा वा क्या बात है वाले पक्के पंचीय कवी असतात. वा वा क्या बात है वाले पक्के पंचीय कवी असतात. पक्के पंचीय कवी असतात. सदरील वात्रटिकेचं दुसरं आणि पुढचं कडवं जे अजून काही कवीचे गट दाखवित आहे.
कविता डोक्यावरून जाते, कविता डोक्यावरून जाते ते उंचीय कवी असतात. ज्यांची कविता गूढ, अगम्य असते, रहस्यमय असते, ती त्यांना कळते का नाही माहीत नाही, पण रसिकांना मात्र निश्चित कळत नाही. तेव्हा कविता डोक्यावरून जाते ते उंचीय कवी असतात. कविता डोक्यावरून जाते ते उंचीय कवी असतात. ज्यांची कविता मादक आणि टंच ते टंचीय कवी असतात, ते टंचीय कवी असतात. पुन्हा एकदा हे दोन गट ओळखू यावेत म्हणून सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. कविता डोक्यावरून जाते ते उंचीय कवी असतात. कविता डोक्यावरून जाते ते उंचीय कवी असतात. ज्यांची कविता मादक आणि टंच ते तर टंचीय कवी असतात. ज्यांची कविता मादक आणि टंच ते तर टंचीय कवी असतात, ते तर टंचीय कवी असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे आणखी कवींचे दोन गट आहेत असे प्रतिपादन करते आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. ज्यांचा असतो कळप, ज्यांचा असतो कळप ते सर्व संचीय कवी असतात. ज्यांचा असतो कळप ते सर्व संचीय कवी असतात. जे बियर आणि चेअरवाले ते बंचीय कवी असतात. जे बियर आणि चेअरवाले ते बंचीय कवी असतात, ते बंचीय कवी असतात. हे दोन गट पुन्हा स्पष्टपणे ओळखू यावेत म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. ज्यांचा असतो कळप ते सर्व संचीय कवी असतात. ज्यांचा असतो कळप ते सर्व संचीय कवी असतात. जे बियर आणि चेअरवाले ते बंचीय कवी असतात. जे बियर आणि चेअरवाले ते बंचीय कवी असतात, ते बंचीय कवी असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कवींचे गट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.